आज सतरा सप्टेंबर हा मराठवाड्याच्या इतिहासातील एक अभिमानाचा व संघर्षाचा दिवस. या दिवशी म्हणून सर्वच हुतात्म्यांना अभिवादन केले जाते. त्याच पार्श्वभूमीवर आज जालना शहरातील टाउन हॉल येथे असलेल्या हुतात्मा स्मारकावर जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त हुतात्मा झालेल्या सर्व शूरवीरांना अभिवादन करण्यात आले आहे. याप्रसंगी त्यांनी हुतात्म्यांना अभिवादन करत ध्वजारोहण केले आहे व ज्या शूर हुतात्म्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांच्या परिवारातील सदस्यांच्या भेटी घेत त्यांच्या अडीअडचणीसुद्धा जाणून घेतल्या. तसेच याप्रसंगी जालना पोलीस दलाकडून हवेत तीन राऊंड फायर करत हुतात्म्यांना आदरांजली वाहत अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमिषा मित्तल, अप्पर जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या सीईओ मिन्नू मॅडम यांच्यासह जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर, आमदार नारायण कुचे, माजी आमदार राजेश टोपे, महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्यासह विविध क्षेत्रातील नागरिक तसेच व्यापारी वर्ग उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
लढ्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या लढ्यातील हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या पराक्रमाचा इतिहास हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असाच आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा आज सत्याहत्तरावा आपण दिन साजरा करत आहोत. आजच्या या मंगलदिनी मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यात सक्रिय सहभाग असलेले महान हुतात्मे, स्वातंत्र्य सैनिक आणि ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते. या प्रसंगी इथे उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, आलेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वांना सर्वप्रथम मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देते की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आज आपण स्वतंत्र भारतात राहून सुद्धा स्वतंत्र होऊ शकलो नाही, ते स्वतंत्रता मिळवणारा दिवस आहे आणि त्यामुळे त्या दिनाचं महत्त्व आहे. आपल्या यावेळी देशातील पाचशे पासष्ट त्यावेळी ज्या संस्था होत्या त्यापैकी पाचशे बासष्ट संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली होती, परंतु हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने मात्र स्वतंत्र भारतात विलीन झाली नाही. त्यामुळे मराठवाड्यातील जनता ही निजाम संस्थानाच्या जुलमी राजवटीखालीच राहिली आणि त्यासाठी मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या बंधनातून स्वतःला मुक्त करून भारतीय संघराज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात संपूर्ण हैदराबाद संस्थानात मोठ्या प्रमाणात सशस्त्र लढा उभा केला होता.
मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा मराठवाड्याच्या गावागावातून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढवला. हा केवळ संस्थानाच्या विलिनीकरणाचा लढा नाही, तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता. निजाम शरण येत नाही, तसेच रजाकारांचे नागरिकांवर अत्याचार वाढत आहेत हे पाहून भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात ऑपरेशन पोलो अंतर्गत पोलीस ॲक्शन सुरू केली आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचे आंदोलन तेरा महिने सुरू होते. या आंदोलनामध्ये महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर तो दिवस आला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या जुलमी राजवटीतून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघराज्यात विलीन झाला आणि या लढ्यामुळेच भारतीय स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने संपूर्ण महत्त्व असं पूर्णत्व प्राप्त झालं. मराठवाडा मुक्ती संग्रामात जालन्यानी दिलेले योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामात या महाराष्ट्र परिषदेचे महत्त्वाचे योगदान देखील आहे. त्याची सुरुवात जालन्यातून सुरू झाली. परतूर येथील महाराष्ट्र परिषदेच्या अधिवेशनापासून ती झाली. मुक्ती संग्रामात कोलते पिंपळगावचे मोठे योगदान आहे. निजामाच्या अत्याचारापासून मराठवाडा मुक्त करण्यासाठी पिंपळगावकरांनी रजाकारांच्या विरुद्ध बावीस जून दोन हजार अठ्ठेचाळीस रोजी सशस्त्र लढा दिला. तसेच जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणी जंगल सत्याग्रह वगैरे त्या काळात खूप गाजले. मुक्ती संग्रामासाठी जालना जिल्ह्यातील जनतेने प्रचंड त्याग व बलिदान देऊन हा लढा यशस्वी केला. या सशस्त्र सशस्त्र लढ्यात भाग घेणाऱ्या स्वातंत्र्यवीराचे आभार मानावे तेवढे कमी आहे. या लढ्याचा मुख्य हेतू राष्ट्रीयत्व राष्ट्रीयत्व जपणे हे होते, लोकशाहीची भावना वाढवणे हे होते. या सर्वांच्या योगदानामुळे मराठवाड्याला इतर ठिकाणी हा लढा तीव्र करून मुक्तीसंग्रामात लढ्यात अनेक महिला स्वतंत्र सैनिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन मुक्तीसंग्रामाच्या लढ्यात आपले महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता उत्स्फूर्त व सक्रिय सशस्त्र लढा दिला. या सर्व महान हुतात्मे व स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले लढ्याचे मोल फार मोठे आहे.